जगातल्या कोणत्याही आईला काय वाटतं की आपल्या मुलांनी बाहेरचं न खाता घरचा खायला पाहिजे, आरोग्यदायी पौष्टिक असायला हवं, शंभर टक्के आरोग्याला ते चांगलं पोषक असावं, असं प्रयत्न करत असते प्रत्येक घरातली आई. तर आज असंच आपण आपल्या मुलांसाठी आवडीचा बाहेर मिळतो त्या चवीचा आरोग्यदायी असा ज्यूस पाहणार आहोत. त्यासाठी काय घे करायचं आहे आपल्याला, हे घ्यायचं आहे आपल्याला सब्जा, जे की मुलांच्या आरोग्यासाठी किंवा मोठ्यांच्याही आरोग्यासाठी खूप छान असतं. या तुळशीच्या बियासारख्या बिया दिसतात, याला सब्जा म्हणतात. चिया सीड वेगळं आणि सब्जा वेगळा. हे थोडंसं थंड असतं. उन्हाळ्यामध्ये याचं कोणत्याही ज्यूसमध्ये जर तुम्ही भिजवून खाल्लं तर याने खूप उष्णता कमी होते. सकाळी सकाळी जरी तुम्ही पाण्यात जरी हे भिजवून एक दोन चमचे खाल्लं तरीसुद्धा शरीरातली उष्णता कमी होते. ज्यूसमध्ये टाकू शकता तुम्ही, लिंब लिंबाच्या सरबतामध्ये, कशाच्याही सरबतामध्ये मुलांना हे जर दिलं तर मुलांच्या शरीरातली बऱ्यापैकी उष्णता कमी होते. उन्हाळ्यामध्ये वाढलेली उष्णता या सब्जानं कमी होते. हे कुठेही मार्केटमध्ये मिळतं आता अलीकडे. आणि हे भिजवायचं आहे अगदी पाच मिनिटाच्या आत असं फुलतं. हे तुम्ही फ्रीजमध्ये एक दोन दिवसाचं करून ठेवलं तरी तुम्हाला रोज सकाळी उठल्यानंतर ह्याचा घेतलं नाही पाण्यामध्ये क ज्यूसमध्ये तर खूप फायदा होतो. हे भिजल्यावर असं दिसतं. तर काय करायचं आहे आपल्याला, ज्यूस करायचा आहे आणि मुलांना तर खाऊ घालायचं आहे. तर आपण हे असं आपल्याकडे फळं असतात, कोणतंही फळ असतं, टरबूज उन्हाळ्यामध्ये भरपूर आपल्या घरामध्ये असतात, तर ते त्याच्यामध्ये आपण याचा वापर छानपैकी करू शकतो. टरबूजही पाणी भरपूर असतं, नव्वद टक्के पाणी टरबूजात असतं आणि त्याचंही आपल्या शरीरात कमी झालेलं डिहायड्रेशन यानं पूर्ण होऊन जातं. आणि टरबूजाचं सरबत कलिंगडाचं छानच असतं. कलिंगड कापताना असं उभं कापायचं म्हणजे काय होतं, त्याच्या अलगद बिया आपल्याला काढता येतात, एक एक काढत बसायची गरज नाही. अशा उभं कापल्यानंतर पट्ट्याची पट्ट्या अशा बिया निघल्या जातात. उभं टरबूज असेल तर असं काढायचं, छान बिया निघतात. जास्त वेळ मुलं बिया काढताना कंटाळा करतात, त्यामुळे असं आपण कपट करणं त्या कापून घेतलं ना तर अशा बियांच्या बघा पाच सहा बिया एकदाच निघल्या जातात. तर उभे काप करून घेऊयात, म्हणजे आपल्याला छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेता येतात पटकन असं चाकून. तर असं काढल्यामुळे बघा बिया लगेच दिसल्या जातात आणि निघल्या जातात. आता हे कापल्यानंतर आपल्याला काही त्याच्यातलं मिक्सरला बारीक ज्यूस करून घ्यायचं आहे आणि काही असेच काप ठेवायचे आहेत आपल्या ज्यूसमध्ये मिक्स करण्यासाठी. असं कापलं तर पटकन काम आपलं होऊन जातं, जास्त वेळ करायची गरज बसत नाही. बारीक बारीक काप असे तुकडे पटकन एका स्लाइसमध्येच एवढे मोठे आपल्याला एक मिनिटाच्या आत एवढे तुकडे केले जातात. अशा पद्धतीनं करून घेतल्यानंतर काही थोडंसं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि ते ज्यूस आपण गाळून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही करू शकता. एक ते दोन जणांना पुरेल इतपत मी हे ज्यूस करायला घेतलेलं आहे. आता हे एक अर्धी फोड या याची मी ज्यूस करून घेतलं आहे. बिया आहेत त्याच्यात. आता आपले मगज बी असतं त्याच्यातलं त्या छान असतात आणि बारीक मिक्सरला केल्यानंतर त्यातल्या पांढऱ्या बियाचाही ज्यूस असा ज्यूसमध्ये मिक्स होतो आणि तेही आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आता बर्फ थोडासा टाकला आहे आणि थोडंसं गाईचं दूध घेतलेलं आहे, एक छोटा ग्लास. आणि दूध टाकल्यामुळं ज्यूसला छान टेस्ट येते. दुधा दुधाबरोबर शक्यतो आंबट फळं वापरायची नाहीत, असे गोडसर असेल जे फळं, चिकू वगैरे असे फळ फळं वापरायचे. आंबट आणि दुधाचा थोडासा विरुद्ध असं मानलं जातं. आणि बघा, बाहेरची चव येण्यासाठी मी इथं थोडासा रोज सिरप वापरलेला आहे. थोडंसं बाहेरची चव येण्यासाठी असे सिरप घरामध्ये क्रश आणून ठेवले तर मुलं आवडीनं पितात आणि कलरही थोडासा छान येतो. जास्त प्रमाणात वापरायचं नाही, पण एक दोन चमचा बाहेरचं पिण्यापेक्षा आपलं घरचं बनवलेलं कधीही चांगलं. आणि जो ब भिजलेला सब्जा आहे तो पण त्याच्यात एक ते दोन चमचे मिक्स केलेला आहे. दोन ग्लास ज्यूस छान होतं आणि थोडंसं कलिंगडाचे कापही त्याच्यात मिक्स केलेले आहेत. जे मोहब्बत का शरबत म्हणतात बाहेर, तो पण आपला घरीच तयार झालेला आहे छानपैकी. काही तुमच्याकडे जेली चॉकलेट असतील तर तेही तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. गुलाबाच्या पाकळ्या मिक्स केल्या केल्या तरी छान चवच येते. रोज सिरप मिक्स केलेला आहे मी आणि छान बाहेरची चव येते. अशी आपली ज्यूस मुलांच्या आवडीचं तयार झालेलं आहे. बाहेर मिळतं त्याच चवीचं लागतं आणि असं घरचं कोणतंही हायजेनिक चांगलंच असतं बाहेरचं क भेसळयुक्त खाण्यापेक्षा. अशा पद्धतीनं मुलांना नक्की करून द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.